ajitpawar घाईघाईने प्रतिक्रिया देत नाही, ते कधीही पत्रकारांना टाळत नाहीत, मंत्री चंद्रकांत पाटील. devendrafadnavis असे नेते आहेत जिथे आपल्या घरातल्या लोकांना ते कोणालाही क्षमा करणार नाहीत. पार्थ पवार यांच्या प्रकरणी असं घाईघाईने निर्णय घेऊन चालणार नाही. निष्कर्ष निघाला तर तहसीलदारांचे निलंबित निलंबन असेल, तहसीलदार निलंबित होईल. या प्रकरणी ताबडतोब I G R committee स्थापन झालेली आहे. बावीस वेगवेगळ्या जमिनी व्यवहार फायली तपासायला घेतल्या आहेत. काही तासांमध्ये त्याची तपासणी होईल. त्यांच्यामध्ये मुख्य रोल असतो स्टॅम्प ड्युटीचा, जो पाचशे रुपयांवर आले आहे. आपला नेता चुकला नसेल तर devendrafadnavis ताकदीनिशी उभे राहतात, पण बघूया काय निष्कर्ष येतोय. तर ajitpawar घाईघाईत प्रतिक्रिया देत नाहीत. ajitpawar कधीही पत्रकारांना टाळत नाहीत. अभ्यास करून ते तुमच्यासमोर येतील आणि या सर्व प्रकरणावर सविस्तर बोलतील. तर लोकशाहीमध्ये कोणी काय म्हणायचं याचं कोणी स्क्रिप्ट देऊ शकत नाही. काही शीघ्र कवी असतात, नारळाला ट जोडणारे.